जय ज्योती, जय सावित्री. मी सौ माधुरी गजानन धनोकार, सावित्री शक्तिपीठ, अकोला, महाराष्ट्र. श्री दशरथकुळधरण सर यांच्या अध्यक्षतेखाली मी आज आपणासमोर वटपौर्णिमेनिमित्त काही माहिती सांगणार आहे. आपल्याकडे वटपौर्णिमासारखी व्रते पारंपरिक पाळली जातात. गरज आहे ती आपण ती व्रते कशा प्रकारे पाळावी. वटपौर्णिमेनिमित्त वडाच्या झाडाची महिमा आपण जर समजून घेतली तर खरे वृक्षपूजन करण्याचा प्रयत्न आपण केला असे आपण म्हणू शकतो. वटवृक्ष हा पवित्र महावृक्ष आहे. मानवी संसाराप्रमाणेच वटवृक्षाचा विस्तार सदोदित होते. त्याच पारंब्या पुन्हा पुन्हा मूळ धरतात आणि आपले अस्तित्व कायम ठेवतात. म्हणून वटवृक्षाला संसारातील सौभाग्याचे, पावित्र्याचे प्रतीक मानले जाते. वट हा मंजिराच्या जातीचा वृक्ष. त्याचा भव्य विस्तार, डौलदारपणा, दाट पानांमुळे मिळणारी दाट सावली यामुळे पूर्वीच्या काळी हा वट वाटसरूचे आश्रयस्थान असे म्हणतात. म्हणूनच याला आधारवडही असे संबोधले जाते. याच्या लोंबणाऱ्या पारंब्या वरून खाली येतात आणि या पारंब्या पुन्हा जमिनीत मूळ धरतात आणि या प्रकारे या वृक्षाचा विस्तार कायम वाढत असतो. असा हा भव्य देखणा वृक्ष. याचे वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म म्हणजे झाडापासून सोडल्या जाणाऱ्या कार्बन डायऑक्साईड वायूचे बाष्पाचे प्रमाण अधिक असल्याने तो इतर वृक्षापेक्षा अधिक शीतलता, थंडावा देतो. याशिवाय या झाडाच्या विविध भागांचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. वडाच्या चिकाचे पायाच्या भेगा भरतात. पारंब्याची टोके मळमळ, उलटीसारखी घासून थेंब टाकतात. उंदीर तसेच विंचवाच्या दंशावर वडाचा चीक लावावा असेही म्हणतात. जेव्हा तहान फार लागते. वडाची पाने सूज व ठणकेवर गरम करून तेल लावून बांधण्याने आराम पडतो. वडाच्या मुळाचा गर्भवती स्त्रिया उपयोग केला जातो. याच्या पानांच्या पत्रावळी, तोरणासाठी उपयोग होतो. अशा प्रकारे वडाच्या साला, पाने, पारंब्या, मुळे यांच्या औषधी गुणधर्मामुळे हा वृक्ष मानवाचा मित्र आहे. प्रत्येक गावात जागोजागी हा धीर गंभीर वटवृक्ष उभा असतो. मायेची सावली देण्यात तो शालीन व तत्पर असतो. असा हा वटवृक्षाचा थोडक्यात महिमा आहे. हा समजल्यावर त्याची पूजा भगिनी पुन्हा मोठ्या श्रद्धेने करतील ही अपेक्षा. पण काही ठिकाणी, विशेषतः शहरात, जिथे आता वटवृक्ष दिसत नाही, तिथे आजकाल वडाच्या पारंब्या विकत मिळतात व त्याची पूजा शहरातील आधुनिक म्हणवणाऱ्या भगिनी करतात. पर्यावरण रक्षणाच्या, संवर्धनाच्या गप्पा मारणे. आम्ही लोक पूजेच्या नावाखाली झाडांना इजा करतो.
तोडतो म्हणून आपल्याला आपल्या शास्त्राची जाण नाही आणि पर्यावरणाची जाणीव नाही हेच सिद्ध होते. तेव्हा हे कृत्य कोणीच करू नये. एखादा वृक्ष लावता आले तर लावावे. ही सुद्धा वृक्षाची एका प्रकारे पूजा आहे. खरोखरच फलदायी पूजा वटवृक्षाचा महिमा म्हणून महिलांनी नव्हे तर पुरुषांनीही या वृक्षाचा मान राखावा, याची सेवा करायला हवी. वटवृक्ष हा भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. भारतीय समाज जीवनात वटवृक्षाला कुटुंब प्रमुख मानले जाते. आज सिमेंटची जंगले सातत्याने वाढत असतात. जगण्यापुरता ऑक्सिजन आपणास मिळणे आवश्यक असते. एकतरी झाड प्रत्येकाने लावावे हा संकल्प सर्वांनी घेणे गरजेचे आहे, अशी प्रतिपादन मी आपणासमोर मांडते. नमस्कार.